Hello everyone, मी कोमल मराठी तडकामध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघूया भरलेली मिरची कशी बनवायची. त्यासाठी ही मी पावशेर मिरची घेतलेली आहे, ज्याची आपण भाजी करू शकतो आणि भजी करू शकतो. त्याला असे मधून कट करून घेतलेलं आहे. एक मोठा चिरलेला कांदा, थोडेसे मीठ, चार चमचे बेसन घेतलेले आहे, थोडेसे धने पावडर, दोन तीन चमचे शेंगदाण्याचे कूट, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट आणि घरचा कांदा मसाला, खिसलेले खोबरे, चिरलेले कोथिंबीर, चमचा जिरे, एक चमचा हळद आणि एक चमचा मोहरी घेतलेले आहे. एक कढई गरम करायला ठेवू. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये बेसन घालू. बेसन चांगले खरपूस भाजून घ्यायचे, त्यामुळे मिरचीला एक वेगळीच टेस्ट येते. भरलेली मिरची बनवायलाही सोपे आहे आणि पटकन तयारही होते. वरण भात चपाती केले तर तोंडी लावायला आपण अशी भरलेली मिरची बनवू शकतो. चांगले भाजल्यानंतर ते एका ताटात काढून घ्यायचे आणि त्या गरम कढईतच दोन तीन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा कांदा घालून घेऊ. कांदा लालसर होईपर्यंत चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा. नंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालू. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून ते व्यवस्थित परतून घेऊ घेऊया. नंतर त्यामध्ये एक चमचा धने पावडर घालूया. त्यानंतर त्यामध्ये बारीक खिसलेला खोबऱ्याचा खीस थोडासा घालूया. खोबऱ्याचा खीस घातल्यानंतर ते व्यवस्थित परतून घेऊया. खोबरे जरा खरपूस भाजेपर्यंत व्यवस्थित परतून घेऊया. नंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालूया. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून घेऊया. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर ते व्यवस्थित परतून घेऊया. नंतर त्यामध्ये आपण भाजलेले बेसन घालूया. भाजलेले बेसन घातल्यानंतर ते व्यवस्थित पुन्हा परतून घेऊया. ते परतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर ते पुन्हा व्यवस्थित परतून घेऊया. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यावरही ते एकदा परतून घेऊया. हा तयार झाला आपला मिरचीत भरायचा मसाला तयार झालेला आहे. नंतर हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. मी इथे एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता हा मसाला थंड झाल्यानंतर आपण मिरचीमध्ये भरून घेऊया.
अशा प्रकारे आपल्या मिरचीमध्ये मसाला भरून तयार झालेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक करून मिरची सोडूया. ही भरलेली मिरची तुम्हाला नक्की आवडेल. डब्याला वगैरे न्यायला आपण अशी भरलेली मिरची बनवू शकतो. बनवायलाही सोपे आणि पटकन तयारही होते.
खाली उतरा, खाली उतरा.
मिरची दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घ्यायची. अशा प्रकारे आपली भरलेली मिरची तयार झालेली आहे. ही भरलेली मिरची तुम्हाला नक्की आवडेल.